Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एक वाटी रव्यापासून आणि अगदी 2 ते 3 चमचे दह्यापासून अगदी भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी तुम्ही नाश्त्याला किंवा मुलांच्या डब्यासाठी झटपट बनवू शकता. कोणतीही पूर्वतयारी न करता ही रेसिपी बनवू शकते. तर चला रेसिपीकडे वळूयात. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा घेतलेला आहे मी. एक वाटी रव्यामध्ये 3 चमचे आपण दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट वापरायचं नाही आहे आपल्याला. तर बघा इथे एक लहान आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये ढोबळी मिरची आणि गाजर हे सुद्धा ॲड करू शकता. इथे थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे आपण बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. चमच्याने किंवा हाताने देखील तुम्ही मिक्स करू शकता. आता इथे चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. लगेच पाणी टाकायचं नाही, अगोदर हातानेच आपल्याला असं हे बॅटर मिक्स करायचं आहे. तर आता इथे मी लागेल असं पाणी घालणार आहे. एकदम पाणी घालू नका, जसं लागेल तसंच तुम्ही पाणी यामध्ये घाला. जास्त पाणी घातलं की आपलं बॅटर जास्त पातळ होऊ शकतं. तर आता थोडं थोडं करून पाणी घालून हे बॅटर आपण व्यवस्थित असं ढवळून घेऊया. छान एकसारखं असं ढवळायचं आहे आपल्याला बॅटर. तर इथे हे मला थोडंसं घट्ट वाटलं, त्याच्यामुळे मी पुन्हा पाणी ॲड केलेलं आहे. रवा असल्यामुळे रव्याला जास्त पाणी लागतं, रवा जास्त पाणी पिऊन घेतो, त्याच्यामुळे आपल्याला पाणी थोडंसं जास्त घालायचं आहे. तर बघा इथे अशा पद्धतीने बॅटर आपलं थिक झालं पाहिजे. तर इथे 5 ते 10 मिनटं मी इथे हे झाकून ठेवणार आहे. तुमच्याकडे जर जास्त टाईम नसेल तर तुम्ही 2-3 मिनटं झाकून ठेवलं तरी देखील चालेल. तर बघा आपला रवा आता छान फुललेला आहे आणि बॅटरसुद्धा पहिल्यापेक्षा जास्त घट्ट झालेला आहे. तर आता इथे मी इनो घेतलेला आहे. तर इथे मी अगदी अर्धा चमचा इनो वापरलेला आहे. तुमच्याकडे जर दुसरा कोणत्याही फ्लेवरचा इनो असेल तरी देखील चालेल किंवा सोडा घातला तरी देखील चालेल. इनो घातला की त्याच्यावरती थोडंसं पाणी घालणार आहे 1 चमचा आणि मिक्स करून घेऊया व्यवस्थित. 1 मिनिटभर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसवरती आप्याचं पात्र आपण तापत ठेवूया. छान तापलं की यामध्ये थोडं थोडं करून तेल सोडूया. जास्त देखील तेल लागत नाही या रेसिपीला, अगदी थोडं असं तेल लागतं. प्रत्येक पात्रामध्ये थोडं थोडं करून आपल्याला तेल सोडायचं आहे.
तेल घालस्तोवर जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर बघा, आपलं प्रत्येक पात्रामध्ये थोडं थोडं तेल घालून झालेलं आहे. आता छान भांडं देखील तापलेलं आहे, तेल देखील आपलं व्यवस्थित असं तापून झालेलं आहे. आता एक एक चमचा आपण हे बॅटर पात्राच्या भांड्यात सोडून घेऊया. सुरुवातीला मध्ये घालायचं नाही आहे, कारण की मधला भाग जास्त तापलेला असतो आणि पटकन आप्पे आपले जळू शकतात, त्याच्यामुळे साईडनेच आपण हे बॅटर घालून घेऊया. तर आता हे 5 मिनटं आपण झाकण ठेवून शिजून देऊया. एक साईड छान खरपूस आपल्याला आप्याची भाजून घ्यायची आहे. तर 5 मिनटं झालेली आहेत आणि आप्पेसुद्धा आपले खूप छान फुगलेले आहेत. आता चमच्याच्या साहाय्याने किंवा आप्याची जी स्टिक असते त्याच्या साहाय्याने तुम्ही हे आप्पे एक साईडने पलटी करून घ्या. जे आप्पे खालून जर झाले नसतील तर त्यांना तसंच 2 ते 3 मिनटं अजून शिजू द्या. असा रंग छान खरपूस आला पाहिजे. तर आता सर्व आप्पे मी अशा पद्धतीने सेपरेट करून घेते. तर बघा, सर्व आप्पे आपले पलटी करून झालेले आहेत. आता 5 मिनटं पुन्हा झाकण ठेवलेलं आहे. आपल्या आप्पे आता छान शिजलेले देखील आहेत. तर आजची तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.